मित्रांनो नमस्कार. आपल्या सोयाबीनची सध्याची जी अवस्था आहे, म्हणजे हे अशा अशा शेंगा आता झाल्यात सगळ्या. आता सहसा जास्त करून तर म्हणजे लोक काय करतात, म्हणजे शेतकरी, की फवारायच्या भानगडीत पडत नाहीत आता. कारण आता सध्या काय आळी वगैरे नाही, आता शेंग अशी पण झाली आहे आणि पाऊस पण आहे, तर आता ऑटोमॅटिक फुगल असं वाटतंय. पण मित्रांनो तसं होत नाही. आता ही जी सध्याची कंडिशन आहे ह्याच्यामध्ये एक शेवटची फवारणी नक्की घेत जावा. त्याच्यामध्ये कीटकनाशक समजा आळी असेल तर मारा किंवा नका मारू, पण याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास आणि बोरॉन बोरॉन आता झिरो झिरो पन्नास प्रति फवाऱ्याला फक्त शंभर ग्रॅम घ्यायचे आणि बोरॉन आहे ते फक्त पंचवीस ग्रॅम घ्यायचे. आणि ही काही लई महागची फवारणी होत नाही. त्या बोरॉन आणि आपलं झिरो झिरो पन्नासमुळं ही शेंगा चांगल्या मोठ्या होत्या, त्या दाण्याला चकाकी येते आणि म्हणजे दाण्याची साईजसुद्धा वाढते. ह्याच्यामुळं कमीत कमी एक दोन क्विंटलला तरी आरामात हे बसते वाढ. तर शेवटची फवारणी ही नक्की करत जावं. आपण करत नाही, आपण इतर फळबागेला शेवटी फळं लागल्यास देताव का नाही हेच औषधं, पोटॅश देताव त्याला, शेवटी बोरॉनसुद्धा देताव. मग आपण सोयाबीनला असं करत नाही, कारण सोयाबीनकडं आपण थोडं दुर्लक्ष करतो. आता शेवटी ही शेंगा म्हणजे हे पण फळच आहे ते बघा, हे लागण तर आहे चांगली, पण ह्याला ते कराच, कारण खालच्या जी लहान लहान छोट्या पण शेंगा असतात ना, मग ते समजा नाही फवारलं तर मग ते गळून जातात. तर फवारणी नक्की करा शेवटची.